माणसाच्या जन्मापासूनच ती असते, त्या कलेची जाणीव मात्र आपल्याला होत नाही. आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये आणि भारतामध्ये या देशाचं जर वैभव काही असेल तर ती कला आहे. आणि या कलेमुळे भारताला खऱ्या अर्थाने जगामध्ये सुद्धा ओळखलं जाते. आपल्या 64 कला होत्या आणि त्या 64 कलेमध्ये संस्कार होते. जशा जशा कला लोप पावल्या तसे तसे संस्कार नावाचा शब्द हा शब्दकोशामध्ये कैद झाला. मी तुम्हाला सांगतो की पारतंत्र्यामध्ये जेव्हा देश होता तेव्हा कलाकारांनी त्यावेळेस कुठल्याही प्रकारचे दळणवळणाचे साधनं नव्हते, रेडिओ नव्हत्या, टीव्ही नव्हत्या, न्यूजपेपर नव्हते, काही नव्हते. अशा काळात कलाकारांनी या देशामध्ये गावोगावी जाऊन स्वातंत्र्याची ज्योत समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत नेण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर ते कलाकारांनी केलं. रिझल्ट होकारार्थी माणूस हा नेहमी रिझल्ट देतो आणि नकारार्थी माणूस हा नेहमी कारणे सांगतो. म्हणून तुम्हाला सांगतो का जीवनात माणसाने सकारात्मक राहायला पाहिजे.
घराती सुंदर नार, हो या घराती सुंदर नार, बिर बिर पाहते मन सार घरात राहते, हो बिर बिर पाहते मन सार घरात राहते. या घराती सुंदर नार, हो या घराती सुंदर नार, बिर बिर पाहते मन सार घरात राहते, हो बिर बिर पाहते मन सार घरात राहते.
या जगामध्ये सर्वात मौल्यवान जर वस्तू कोणती असेल.